बच्चू कडू म्हणजे कुटुंबात हट्ट धरणारा मुलगा, ते महायुतीतून बाहेर पडणार नाही, चंद्रकांत पाटील. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. अशातच प्रहार जनशक्ती पक्षाने AMRAWATI मतदारसंघावर दावा ठोकलाय. आम्ही सध्या कुणाच्याही बाजूने नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे बच्चू कडू महायुतीमधून बाहेर पडणार का अशी चर्चा सुरू झाली. मात्र या चर्चेला भाजप नेते राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी फेटाळून लावलं. बच्चू कडू कुटुंबात असलेल्या हट्टी मुलासारखे असल्याची टिप्पणी चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. आमदार बच्चू कडू हे नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत. मात्र यावर मंत्री चंद्रकांत पाटील हे AMRAWATI दौऱ्यावर असताना त्यांनी प्रतिक्रिया दिली. चंद्रकांत पाटील यांनी म्हटले, बच्चू कडू नाराज नाहीत. एखाद्या कुटुंबात जो मुलगा हट्ट करतो पण तो मुलगा शिस्तीबाहेर जाणार नाही. बच्चू कडू हे महायुतीतून बाहेर पडणार नाहीत. विरोधक मनातले मांडे खात आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. मागील काही दिवसांपासून बच्चू कडू यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. मराठा आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्नावर सरकारवर नाराजी देखील त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यानंतर आता AMRAWATI लोकसभा मतदारसंघावर दावा ठोकला आहे.
असं बिलकुल नाही. कारण कसं असतं की एखाद्या कुटुंबामध्ये एखादा एखादा मुलगा असा असतो की तो मुलगा हट्ट धरतो, तो मुलगा आपला हट्ट प्रकट करतो, पण तो त्या कुटुंबाच्या शिस्तीच्या बाहेर नसतो. बच्चू कडू आमचे असे मित्र आहेत की ते मनात आले की लगेच बोलून टाकतात, पण ह्याचा अर्थ ते बाहेर पडतील, ते मग ही लोकसभा लढतील की ती लोकसभा लढतील, असं विरोधकांचं जे मनातले मांडी खाणं चालू आहे ते प्रत्यक्षात त्यांना काही खायला मिळणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Amravati.